आज आमच्याही शिवसेना पक्षाकडे भरपूर अशी लाईन आहे. मी ती डिक्लेअर पण करू शकतो कोण कोण येणार आहेत आपल्याकडे.
जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी, चार नगरसेवक घेऊ.
त्यांना स्वतःचा गड, स्वतःचं शहर, स्वतःचा मतदारसंघ जर बांधता आला नाही तर भाजपाने त्यांना कुठल्या बेसवर प्रदेशाध्यक्षपद दिलं?
ही माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशानंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील वाद आता उग्र झाल्याचं चित्र दिसतंय. शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी या प्रवेशावर खोल संताप व्यक्त केला आणि महायुतीतील एकमेकांचे पदाधिकारी न घेण्याचं ठरवलेलं तत्व मोडल्याचा आरोप केला. सकाळी डोंबिवलीत शिंदे गटाचे तीन पदाधिकारी भाजपमध्ये दाखल झाले. या घटनेनंतर शिंदे गटानं पत्रकार परिषद घेऊन हा संताप नोंदवला. भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी या घटनेबाबत तिखट प्रतिक्रिया देताना म्हटलं, पदाधिकारी घेण्याची सुरुवात शिवसेनेनेच केली. तुम्ही आमचा एक नेता घ्याल तर आम्ही तुमचे चार घेऊ. ईट का जवाब पत्थर से देंगे. आता मात्र राजकीय वर्तुळात एकच चर्चा पाहायला मिळते, भाजपने खरंच शिंदे गटाचे पंख छाटण्याची सुरुवात केली आहे का, हे आता वेळ आल्यावरच समजेल.
अनेक दिवसांपासून आपण बघत असाल या प्रगतिशील महाराष्ट्रात आणि सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवलीमध्ये स्थानिक आमदार तथा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असलेले भाजपाचे माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब शिवसेना पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत, त्यांना विविध प्रलोभनं दाखवत आहेत. मग ती प्रलोभनं पदांची आहेत, तुम्हाला एम एन सी देऊ, तुम्हाला महापौर करू, तुम्हाला कुठल्या तरी महामंडळावर घेऊ, तुम्हाला पक्षा पक्ष म्हणून पक्षात आलात की तुमचा निवडणुकीचा खर्च करू आणि तुम्हाला एक विशिष्ट पॅकेज सुद्धा देऊ पैशांचं. आज हे आरोप एकटा राजेश कदम करत नाही, हा मालवणमध्ये सुद्धा होतोय त्यांच्यावर. आज बघत असाल पंधरा पंधरा हजार रुपये वोटला वाटले गेले. या सांस्कृतिक नगरीमध्ये हे कुठल्या दिशेला चाललेले आहेत माननीय रवींद्र चव्हाण साहेब? ही भूमिका त्यांची योग्य नाहीये. आज एवढ्या मोठ्या पदावर चार चार वेळा आमदार आहेत, तीन तीन वेळा मंत्रीपद आहे आणि आता प्रत्यक्ष प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांना स्वतःचा गड, स्वतःचं शहर, स्वतःचा मतदारसंघ जर बांधता आला नाही तर भाजपाने त्यांना कुठल्या बेसवर प्रदेशाध्यक्षपद दिलं? आज गेले सात आठवडे बघतोय आम्ही, कुठल्या तरी एखादा कार्यकर्त्याला पकडायचा आणि प्रवेश द्यायचा. शिवसेनेचे तुम्ही शंभर कार्यकर्ते जरी फोडलेत तरी त्यातून हजार कार्यकर्ते तयार होण्याची क्षमता या शिवसेनेमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
सर्व पाहतात, राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर फुल संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याने सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं? तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले सहा चार नगरसेवक आणि दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे अनमोल म्हात्रे असतील यांना आम्ही घेतलं. आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि संजय दे विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमची अंबरनाथ पदाधिकारी तुम्ही घेतली म्हणून आम्ही तुम्हा आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावली. त्या त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्मा युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश असेल मला तुम्ही सांगतं सांगणं जरुरी. आता तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला पाच करोडचे ऑफर आहेत, कोणाला दोन करोडचे, कोण ऑफर देतं. आमच्याकडे ऑफरचं नाही, आमचा खूप मोठा पक्ष आहे. आमच्याकडे आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या साहेबांच्या कामावर यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करत आहेत. तुमची लोक फुटतायत ह्याचं तुम्ही शोधा, तुमचं हे तुम्ही शोधा, तुमच्याकडे लोक का जात आहेत, का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं. तुम्हाला त्याचा अभ्यास करणं, तुम्हाला त्याच्यावरती विचार विनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण हे सगळं येत आहेत हे आमच्याकडचे तुमच्याकडे आमच्याकडे येत आहेत. आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला, दोन नगरसेवक घेतले, चार नगरसेवक घेतले, ते डबल आम्ही तुमचे घेणार. युतीच्या संदर्भात पूर्णपणे जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाण साहेब असतील, देव देवाभाऊ असतील, यांनी जे आम्हाला निर्देश देतील, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार. आणि युती म्हणाल, जो युतीचा विचार जिल्ह्यावर सांगतो, मी जिल्हा अध्यक्ष सांगतो की माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी जिंकून आले पाहिजे, ह्या मताचा मी आहे. कारण माझे आमचे कार्यकर्ते दहा वर्ष काम करतायत, त्यामुळे निवडून आले. भाजपाचा झेंडा हा महानगरपालिका फडकावा, हाच माझी हीच माझी इच्छा आहे. त्यांना निषेध का करावा हेच पहिले कळालं नाही. माणसं पहिले आम्ही नाही घेतली, त्यांनी घेतली. आम्ही कातरावर निषेध करू का? युती धर्मामध्ये आम्ही करत नाही हे त्यांना मोठं भाग्य समजावं. आता आम्ही ह्याच्यापेक्षा निषेध करू शकतो, आम्ही आंदोलन करू शकतो, कारण आमचा जन्म आंदोलनातून झालेला आहे. आमची जी धरोहर आहे ना ही आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे निषेध करणं, आंदोलन करणं हे आमचं काम आहे. आम्ही तरी पण युती धर्म पाळतोय ना, पहिले त्यांनी घेतले, त्यांनी निषेध आमचा नाही, आम्ही त्यांचा केला पाहिजे.
मधल्या एक महिन्यापूर्वी सन्माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यात चर्चा झाल्यानंतर की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी शिवसेनेत घ्यायचा नाही आणि शिवसेनेचाही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही, असं ठरलेलं असताना सुद्धा आज आमच्या एका पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मी त्याचा निषेध करतो. आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, आदरणीय लालकृष्ण अडवाणी साहेब असतील आणि आदरणीय प्रमोदजी महाजन साहेब असतील आणि आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतीय जनता पार्टी शिवसेना हा महायुतीचा महायुती ही वर्षानुवर्ष या युतीच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. केंद्रामध्ये पण महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण महायुतीची सत्ता आहे आणि मग ते असून सुद्धा राज्यामध्ये ठरलेलं असून सुद्धा आज आमच्या एका कार्यकर्त्याचा प्रवेश घेण्यात आलेला आहे. आज आमच्याही शिवसेना पक्षाकडे भरपूर अशी लाईन आहे. मी ती डिक्लेअर पण करू शकतो कोण कोण येणार आहेत आपल्याकडे, पण आम्ही एकदा दिलेला शब्द हा कधी न मोडणारा शिवसैनिक आहे. कारण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सेना आहे. एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला आणि इथे अनेक उमेदवार प्रचंड प्रमाणात इच्छुक आहेत शिवसेनेमध्ये. आज भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नसल्यामुळे चार चार वेळा आमदार असून सुद्धा कुठल्याही संघटनेचा बांधणी न केल्यामुळे आज शिवसेना पक्षाचे उमेदवार फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत. अनेक प्रलोभन, अनेक हे देऊ ते देऊ अशी प्रलोभन देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतोय, कारण ही आपली महायुती आहे आणि महायुती वर्षानुवर्षे आपण चालवणारी महायुती आहे आणि ही महायुती अभेद्य राहावी अशी शिवसेना पक्षातर्फे जोरदार मागणी आहे. कारण केंद्रामध्ये पण महायुती आहे, राज्यामध्ये पण महायुती आहे आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, कुठल्याही हालतमध्ये काही न झालं तरी युती धर्म पाळला पाहिजे आणि आम्ही सर्व शिवसैनिक पाळत आहोत. पण आज पदाधिकारी घेतल्यामुळे मी आज निषेध व्यक्त करतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.